शिवाजी महाराज रोडवरील उत्तमनगर ते महात्मा फुले चौकातील घरे मोबदला मिळाल्याशिवाय काढू देणार नाही. उपायुक्त स्मृती पाटील पालक घरगडी आहेत का? डॉक्टर महेशकुमार कांबळे. miraj वृत्त. छत्रपती शिवाजी महाराज रोडचा विषय गेल्या वर्षभर झाली चालू आहे. छत्रपती शिवाजी महाराज रोडवर असणारे उत्तमनगर ते महात्मा फुले चौक या ठिकाणी खाजगी मिळकतधारक यांची घरी असून ती घरी काढण्याची नोटीस महापालिकेने दिली आहे. याआधी महापालिकेचे आयुक्त आणि उपायुक्त यांनी मोबदला देतो असे सांगितले होते. पण अचानक पालकमंत्री यांनी शिवाजी महाराज रोड हा कोणत्याही परिस्थितीत पूर्ण झाला पाहिजे असे आदेश दिल्याने उपायुक्त स्मृती पाटील यांनी मिळकत धारकांना नोटीस बजावली आहे. उपायुक्त या पालकमंत्र्यांच्या घरचा घरगडी आहेत का असा आरोप डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी केला आहे. तर पालकमंत्र्यांनी मागासवर्गीय लोकांना उद्ध्वस्त करण्याची शपथ घेतली आहे असाही आरोप यावेळी त्यांनी केला आहे. याआधी नॅशनल हायवेला आयुक्त यांनी नुकसान भरपाईसाठी पत्र लिहिले होते. जर नुकसान भरपाई द्यायची नव्हती तर नॅशनल हायवेला पत्र का लिहिले असा सवाल देखील यावेळी करण्यात आला. जोपर्यंत नुकसान भरपाई मिळत नाही तोपर्यंत घरी काढू देणार नाही, अन्यथा महापालिकेला भुर्दंड सहन करावा लागेल असा इशारा डॉ. महेशकुमार कांबळे यांनी दिला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज रोड लगतच्या महात्मा फुले चौक ते उत्तमनगरच्या कोपऱ्याकडच्या पूर्व पश्चिम दोन्ही रस्त्याच्या दोन्ही बाजूच्या खाजगी मिळकतधारक असतील, झोपडपट्टीमध्ये राहणारे आमचे सगळे बांधव असतील, यांना 11 जानेवारीला आणि 12 जानेवारीला 2024ला स्मृती पाटील या उपायुक्त यांनी नोटीस काढलेली आहे. गेले वर्षभर झालं या छत्रपती शिवाजी महाराज रोड लगतच्या खाजगी मिळकतदारांना आणि इतर जे काही बाधित होतात त्यांना नुकसान भरपाई आर्थिक स्वरूपात मिळावी म्हणून आम्ही संघर्ष करतोय. पण या पालकमंत्री सुरेश खाडेला या त्याच्या स्वतःच्या मतदारसंघातल्या मागासवर्गीय बहुजन समाजातल्या लोकांच्यावर, कुटुंबांच्यावर अन्याय करण्याचा त्यानं शपथच खाल्ला आहे असं दिसतंय. कारण 22/12 म्हणजे 22 डिसेंबर 2023 रोजी जे जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक झाली त्या बैठकीमध्ये त्याने आदेश दिले सुरेश खाडेने की मला बाकीचं काय माहीत नाही,
आयुक्तांचा विजय.
हायवेला 21/12ला माझं पत्र होतं नुकसान भरपाईचं, बरोबर. त्यानंतर नुकसान भरपाई संदर्भात आता विषय असा झाला आहे की 11 जानेवारी 2024 ला रस्त्याच्या प्रोजेक्ट आहे, म्हणजे एक वेळ रस्ता दुरुस्ती करून आम्ही तुमच्या ताब्यात देणार. म्हणजे रस्ता कोणाच्या ताब्यात राहणार आहे? महापालिकेच्या. घर बांधून द्यायचं काम दुसरा करायला आहे हो, पण घर चालवणार आहे तुम्ही ना. तुमच्या मालकीचं घर झाल्यावर तुम्ही निस्तरायला पाहिजे ना ते. मग त्या लोकांची जर तुम्ही जागा घेणार असाल तर तुम्ही त्यांना नुकसान भरपाई द्यायला पाहिजे. शिवाजी महाराज रस्त्याबाबत माननीय संदर्भ माननीय नामदार सुरेशभाऊ खाडे, मंत्री कामगार महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री sangli जिल्हा यांच्या अध्यक्षतेखाली उक्त जो काही उत्तमनगरचा कोपरा ते महात्मा फुले चौक तिथपर्यंत आपण भूसंपादन करून मग ती जमीन तुमच्या महापालिकेच्या म्हणूनच आयुक्तांनी नॅशनल हायवेनं वन टाइम डेव्हलपमेंट म्हणजे एक वेळ रस्ता दुरुस्ती या तत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज रोडचं काम सुरू केले. वन टाइम डेव्हलप.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.